माजी विद्यार्थ्याकडून रामेश्वर मंदिराला 1,51,151ची मोठी देणगी. या स्तुत्य उपक्रमाबद्दल उमराणे ग्रामस्थांकडून कौतुकाचा वर्षाव. देवळा तालुक्यातील उमराणे येथे गेल्या अनेक दिवसापासून भव्य दिव्य रामेश्वर मंदिराची उभारणी होत असून या मंदिराच्या उभारणीसाठी उमराणे गावातील सर्व स्तरावरील जनतेने मनोभावे देणगी दिली. यामध्ये सामान्य जनतेपासून मोठ्या व्यक्तींचा समावेश आहे. त्यातच आध्यात्मिक नैतिक मूल्य, पर्यावरणाचे रक्षण, सामाजिक बांधिलकी जपणारा एक उमराणे येथील आगळा वेगळा सवंगड्याचा ग्रुप म्हणजेच श्री छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल उमराणे येथील इयत्ता 10वी बॅच 2000 ते 2001 या वर्षाचे शालेय माजी मित्रमैत्रिणींच्या मेळाव्याचे एक आदर्श उदाहरण म्हणजे स्वतः पुढे येऊन सो कष्टाने या मित्रमैत्रिणी जीवनातला मोठा पल्ला गाठला. उमराणे येथे रामेश्वर मंदिराचे काम प्रगतीपथावर आहे. त्यानिमित्ताने या माजी विद्यार्थ्यांनी आगळा पायंडा पाडला. कुठलाही गेट टुगेदर साजरा न करता वर्गमित्र मैत्रिणींचा मित्रपरिवारही तसा मोठा आहे. सामाजिक कामांमुळे जनसंपर्क सुद्धा भरपूर आहे. त्यातच या मैत्रीला अध्यात्माची जोड मिळाल्याने गेट टुगेदर साजरा न करता त्यातून जमा झालेली 1,51,151 रुपयाची रोख रक्कम आगळ्या वेगळ्या पद्धतीने आर्थिक देणगी महाशिवरात्रीच्या पर्वावर रामेश्वर मंदिर उभारण्यासाठी देण्याचे ठरविले आणि तो संकल्प दिनांक 26 फेब्रुवारी बुधवार रोजी प्रत्यक्षात उतरवला. केक पार्टी, मित्रमैत्रिणींचे गेट टुगेदर, हॉटेलिंग, नवीन खरेदी किंवा लांबचा प्रवास असा कोणताही खर्च न करता 1,51,151 रुपये इतकी रक्कम आध्यात्मिक कार्यासाठी DS Deore sir यांच्या हस्ते रामेश्वर मंदिराला सुपूर्द केली. यावेळी माजी विद्यार्थी चेतन शिरोडे, गोरख देवरे, श्रीपाल ओस्तवाल, मनोज देवरे, पंकज माने, अवी देवरे, श्रीपाल ओस्तवाल, मनोज देवरे, पंकज माने, अवी देवरे, निलिमा देवरे, दीपिका देवरे, शीतल देवरे, संदीप देवरे, नीतल ओस्तवाल, विश्वास पप्पू पवार, रोशन ओस्तवाल, आबा देवरे, गोपी मोदी, दिनकर पवार, बाळा पवार, कुलदीप बापणा आदी जणांनी रामेश्वर मंदिराला देणगी स्वरूपात रक्कम दान केली. बघूया याचा सविस्तर आढावा S9 टीव्हीने घेतलेला आहे. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
और कुछ भी ना हमको सुहाए. ओ भोलेनाथ शिव शंभू, तेरी शरण में हम हैं आए. बस लीन रहे तेरी भक्ति में और कुछ भी ना हमको सुहाए. देवों के देव मेरे महादेव, हम तेरा ही ध्यान लगाए. इस रोम रोम और कण कण में प्रभु तुम ही तुम हो समाए, तुम ही तुम हो.
मित्र हो, नमस्कार. आपण बघत आहात S9 TV news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, आज आपण जर या उमराणे रामेश्वर नगरीमध्ये बघितलं तर आज महाशिवरात्रीचा प्रवाह आहे आणि या ठिकाणी मोठा यात्रेचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. आपण जर दृश्याच्या माध्यमातून बघाल तर पूर्ण सकाळीपासून या ठिकाणी अभिषेक, महापूजा आणि अनेक भक्त या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत. आणि त्याच अनुषंगातून आज या ठिकाणी हे जे 2001 ते 2000 ते 2001 ची बॅच आहे शालेय विद्यार्थ्यांची, त्यांनी आज या मंदिरासाठी काहीतरी देऊ केला आहे.
माणूस जगाच्या पाठीवरही गेला तरी गावाची आणि देवाशी त्याची एक नाळ जुळलेली असते आणि त्याच अनुषंगातून या ठिकाणी सर्व शालेय विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जवळजवळ की आपण जी रक्कम आपण जमवलेली होती ती रक्कम या ठिकाणी या मंदिराला दान म्हणून देऊ केलेली आहे. तसं तर या रामेश्वर मंदिराचं एक मोठं भव्य काम या ठिकाणी सुरू आहे आणि त्या कामाला आपल्याकडनं थोडीशी हातभार लागावी, मदत लागावी यासाठी आपण दृश्याच्या माध्यमातून जर बघाल तर या ठिकाणी रामेश्वर मंदिराचं पूर्ण काम या ठिकाणी सुरू आहे आणि आज यात्रा उत्सव आहे. अनेक भक्तगण या ठिकाणी येऊन आपले पूर्णपणे दर्शन या ठिकाणी पाया पडून घेत आहेत. विद्यार्थी आहेत आणि त्यांनी या ठिकाणी या रामेश्वराला काही आपल्या परीने काही देऊ केलेला आहे. नाना, काय सांगाल, जर बघायला गेलं तर अनेक गावामध्ये अनेक जण आहेत, प्रत्येकाने आपली इच्छाशक्तीनुसार या ठिकाणी पुन्हा फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी रामेश्वर मंदिराला दान केलेलं आहे. आज जर बघितलं तर ही 2001 2002 ची बॅच आहे आणि त्यांनी या ठिकाणी किती पैसे या ठिकाणी मंदिराला एक मदत म्हणून दिलेली, काय सांगाल?
रामेश्वर भगवान की जय. ते 2001 या वर्षा काळातील दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी एक गावाच्या विकासाच्या दृष्टीने आणि एक धार्मिक चांगलं मोठं काम उमराण्याचं उभं राहत आहे आणि त्या कामात आपला काहीतरी हातभार लावा या हेतूने 25 वर्षानंतर सगळे विद्यार्थी एकत्र येऊन आणि रामेश्वरसाठी 1,51,151 रुपये त्यांनी दान केलेले आहे.
1,51,000.
151. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे ज्या भावना आहेत त्याच्या मागे की अनेक जण नोकरी व्यवसाय या निमित्ताने 25 वर्षात एकत्र आले नाही, परंतु या रामेश्वर भगवानाच्या निमित्ताने का होईना पण आज एकत्र येऊन आणि हे देणं म्हणजे ही खूप मोठी देणगी झालेली आहे. आणि याचा उमराण्या गावातील इतर सुद्धा विद्यार्थी या पद्धतीने विचार करायला लागले की आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे आणि गावाचं देणं लागतो आणि त्या देणं लागण्याच्या हिशोबाने या लोकांनी आपलं काही काय ऋण फेडावं या हेतूने जे देणगी दिली आणि या विकास कामाला हात लावला, मी सर्व गावाच्या वतीने त्यांना एकदा धन्यवाद देतो आणि त्यांच्या राहिलेल्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो आणि परत एकदा त्यांना त्यांचे आभार मानतो आणि
धन्यवाद. या ठिकाणी जर बघितलं तर शिवरात्रीचा मोठा महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. जर आपण आताच मगाशी जर दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर पूर्णपणे या ठिकाणी भक्तांची मांदियाळी बघायला आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. अनेक जण आहेत आणि त्याच अनुषंगातून आज या ठिकाणी जे आपल्या पाठीशी जे उभे आहेत हे सर्व दहावी बॅचचे माजी शालेय विद्यार्थी आहेत. आता आपण जर विचार केला तर हे आपल्या पाठीशी का उभे आहेत याच्याशी काही आपल्याला काहीतरी आपण त्यांना विचारणार आहोत. परंतु त्याच्या आधी आपण जर एक विषय घेतला तर मित्र हो, एक गावाशी जी नाळ आपल्याला जुळलेली असते आणि शालेय शिक्षण घेत असताना दहावी नंतरून आपण इकडे तिकडे विखुरले जातो, कोणी व्यवसायानिमित्त जातं, कोणी आपल्या नोकरीनिमित्त बाहेर जात असतं, परंतु गावाची नाळ ही माणसाला सुटता सुटत नाही. म्हटलं जातं माणूस हा जगाच्या पाठीवरही गेला तरी गावाची नाळ आणि एक संबंध त्या गावामध्ये आपण जुळवून ठेवलेले असतात आणि त्याच अनुषंगातून या ठिकाणी या माजी विद्यार्थ्यांनी या शालेय माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रामेश्वर भगवंताला खूप मोठे देणे या ठिकाणी त्यांनी त्यांच्या सढळ हाताने त्यांनी मदत केलेली आहे. सर्व विद्यार्थी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी नेमकं संवाद साधणार आहोत.
नमस्कार, माझं नाव मनोज राजाराम देवरे.
देवरे साहेब, S9 न्यूजमध्ये तुमचं मी प्रथमतः स्वागत करतो. आज या ठिकाणी आपले सर्व मित्र स्नेही या ठिकाणी जमलेले आहेत.
धन्यवाद.
आज आपल्या एका योजनेतून किंवा आपण आपल्या विचारधारेतून आज एक खूप मोठी रक्कम या रामेश्वर मंदिराला आपण अर्पण केलेली आहे. नक्की काय ही कल्पना आहे, काय?
सर्वांना सांगू इच्छितो की श्री छत्रपती शिवाजी महाराज मराठा हायस्कूल या वर्षी आमच्या या गावामध्ये शिक्षण झालं. 2001 मध्ये आमची 10वीला होतो आणि आज 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत आमच्या संपूर्ण बॅचला. आणि या बॅचच्या मुलांनी गावातल्या रामेश्वर महाराज मंदिराच्या जीर्णोद्धारानिमित्त काहीतरी एक विशेष देणगी द्यावी असे ठरवण्यात आले आणि तो खर्च प्रत्येकाने आपापल्या वैयक्तिक खर्चातनं कपात करून त्या अनुषंगाने एक छोटीशी मदत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय छान कल्पना आहे आणि या अनुषंगाने गावातले सगळे मित्र परिवार, इव्हन जे काही व्यवसायानिमित्त बाहेर आहेत, नोकरीनिमित्त बाहेर आहेत, काही परदेशात देखील आहेत, परंतु त्यांनी देखील एकत्र येऊन आपल्या आपल्या परीने या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एक हातभार लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आमच्या संपूर्ण 10वीची बॅच 2000-2001च्या वतीने एक छोटीशी मदत आम्ही या गावाच्या मंदिरासाठी, ज्या गावामध्ये आमचं बालपण गेलं, जिथं आम्ही शिकलो, खेळलो, बागडलो आणि या गावाशी कुठेतरी नाव जोडले गेलेले आहे, त्या अनुषंगाने आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि विशेष म्हणजे आज महाशिवरात्री आहे, या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आम्ही या सर्व मुलांनी हे सर्व एक छोटीशी भेट एक देणगी स्वरूपात देण्याचा एक संकल्प केला आणि तो आम्ही एक पूर्ण केला आहे. त्या अनुषंगाने आम्ही जवळपास 1,51,151 रुपयाची देणगी आज आम्ही मंदिराच्या जीर्णोद्धारात दिलेली आहे.
खूप खूप धन्यवाद.
विशेष म्हणजे या गावातील आमचे परममित्र चेतन विश्वनाथ शिरोडे यांच्याशी आम्ही सगळ्या मित्रांनी फोन पे द्वारे आणि रोख कॅश जमा केली. या कामामध्ये चेतन शिरोडे, पंकज माने, संदीप देवरे, आबा देवरे, अविनाश देवरे, श्रीपाल वस्तुवार, अविनाश पवार, अविनाश देवरे, सर्व मित्र परिवार यांचे खूप चांगले योगदान आहे. इव्हन मुलींचे देखील योगदान आहे. आणि आज या कार्यक्रमाला महिला प्रतिनिधी देखील आज उपस्थित होत्या. सगळ्यांचे खूप खूप आभार आहे. हे एकाचं कुणाचं कर्तृत्व नाहीये, सर्व टीम वर्क आहे. आणि आमच्या टीमचं अधिक यापुढे देखील ज्या काही गावाच्या विकासासाठी काय मदत लागणार असेल ते आम्ही नक्कीच पुरवण्याचा प्रयत्न करूया. या देखील अजून काही मुलांनी इच्छा व्यक्त केली की आम्हाला देखील देणगी द्यायची आहे. लवकरात जर आम्हाला ती संधी मिळाली तर पुढील देखील आम्ही पुढच्या एका विशेष दिनानिमित्त आम्ही जी काही थोडीफार मदत देता येईल ती देण्याचा प्रयत्न करूया.
विश्वास संतोष पवार बोलतोय. आज या ठिकाणी एक मोठे देणगी मंदिराला दिलेली आहे. कशा पद्धतीची ही?
आम्ही सगळ्या मित्रांनी केलेले आहे. 2001चे विद्यार्थी आहे सगळे आम्ही, मित्र मैत्रिणी आम्ही सगळे मिळून आम्ही विचार करून आणि मग ही देणगी आम्ही जमा केलेली आहे. प्रथमतः म्हणजे मी एक सर्व मित्र आणि मैत्रिणींचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप मोठा प्रतिसाद दिला. सगळ्यांनी पैसे जमा करून आम्ही सगळे व्यवस्थित कार्यक्रम आम्ही हा केलेला आहे. तरी आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की एवढे देणगी देण्यासाठी ती देणगी आहे ती 1,51,151 रुपये एवढी जमा केलेली आहे आम्ही आणि ती रामेश्वराच्या चरणी आम्ही अर्पण केलेली आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.